सर्वच नामवंत कंपन्यांचे मोबाईल आणि टीव्ही माफक दरात मिळण्याचं gadhinglaj मधील एकमेव ठिकाण म्हणजेच new Vasundhara communication. S T stand पासून हाकेच्या अंतरावर असणारं भव्य वातानुकूलित दालन. सर्व प्रकारच्या फायनान्सची आणि तुमच्या सोयीनुसार ई एम आय ची सोय. निव्वळ विक्री नव्हे तर विक्री पश्चात सेवा आणि दुरुस्तीही एकाच छताखाली. एक वेळ न्यू वसुंधरा कम्युनिकेशनला अवश्य भेट द्या.
Gadhinglaj शहरातील हजारो युवकांच्या आणि महिलांच्या साक्षीने आणि मोठ्या रॅलीने इथे येऊन संतोष चिकोडे यांनी फॉर्म दाखल केलेला आहे. खऱ्या अर्थाने दहा तारखेपासून उमेदवारी अर्ज भरायला चालू होते आणि आज आपण पाहिले की आजवर कुणीच रॅली काढलेली नव्हती, आजवर कुणीच शक्ती प्रदर्शन करून अर्ज दाखल केलेला नव्हता, पण आज आपण पाहिले की संतोष चिकोडे यांनी मोठं शक्ती प्रदर्शन करत हलगीच्या निनादामध्ये येऊन इथं उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. मोठ्या अपेक्षेने ही निवडणुकीला सामोरं जाते. गेल्या कित्येक दिवसापासून समाजकार्याची समाजकार्य करत असताना आता निवडणुकीला सामोरं जाताना त्यांनी राष्ट्रवादी सारखा पक्ष निवडलेला आहे. सेनेच्या माध्यमातून कामं केलेले आहेत, सेनेच्या माध्यमातून आंदोलन केलेले आहेत, सर्वसामान्यांना न्याय देण्याचा प्रयत्न संतोष चिकोडे यांनी केलेला आहे आणि आता राष्ट्रवादीच्या माध्यमातून शाश्वत विकासाचं व्हिजन घेऊन आता निवडणुकीला सामोरं जाते. संतोष चिकोडे आहेत आपल्याबरोबर स्वतः. तुम्ही सर्वांनी एकत्रित हा उमेदवारी अर्ज दाखल केला.
प्रथम सगळ्यांना नमस्कार. आम्ही दोन हजार दोन हजार एकवीस पासून या समाजसेवेचं काम जे आहे ते पक्षाच्या माध्यमातून म्हणजे शिवसेनेच्या माध्यमातून सुरू केलं. त्याआधी आम्ही समाजसेवा करत होतो, पण दोन हजार चोवीस पंचवीस ला आम्ही राष्ट्रवादीमध्ये आलो आणि मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम सुरुवात केली. आज माझ्याबरोबर माझा प्रभाग दोन एवढंच नसून तर संपूर्ण gadhinglaj शहर, तसंच दुंडगा असू देत, हेब्बाळ असू देत, मुतनाळ असू देत, आपल्या संपूर्ण तालुक्यातील जे माझे युवक मित्र आहेत ज्यांचा आम्ही काही ना काही काम केले असे केलेलं आहे, असे सगळे माझे मित्र, माझ्यावर प्रेम करणारे, मला आशीर्वाद देणारे सगळेजण एकत्र येऊन महिला आणि मोठी म्हणजे वयस्कर लोक देखील मोठ्या प्रमाणात त्यांनी माझ्याजवळ आले आणि सांगितलं की संतोष दादा काय पण असू देत, खरं तुमचा फॉर्म हा जोरदार शक्ती प्रदर्शनातच भरायचा. त्यामुळं आज सगळेजण आम्ही एकत्र आलो आणि मोठ्या शक्ती प्रदर्शनात मी असू देत, विठ्ठल दादा असू देत, दीपक कोराडे असू देत, आमच्या कोलते वहिनी असू देत, सगळ्यांनी मिळून आज आमच्या शक्ती प्रदर्शन करून आम्ही आज फॉर्म दाखल केलेला आहे.
प्रामुख्याने प्रभाग दोन मध्ये कोणकोणत्या समस्या असतील, तुमचं काय नियोजन आहे, काय तुमचं विजन आहे आणि जनतेला काय आवाहन करताय? आज तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल केलाय.
तसं बघितलं तर प्रभाग क्रमांक दोन मध्ये भरपूर कामं असं पेंडिंग पडलेले आहेत जे आजपर्यंत झालेले नाहीत. ते मग तिथलं ओपन स्पेस डेव्हलपमेंट असू देत, तिथं काही छोटी छोटी मंदिर आहेत त्यांचं डेव्हलपमेंट आहे, परत रस्त्याचे भरपूर प्रश्न आहेत, गटारीचे प्रश्न आहेत. आणि दोन नंबर प्रभागामध्ये सगळ्यात मोठा प्रश्न आहे तो ट्रॅफिकचा. ट्रॅफिक नियोजन काळभैरी रोडला करणं हे सगळ्यात मोठं या दोन नंबर प्रभागचा प्रश्न आहे. तो देखील आम्ही शंभर टक्के मार्गी लावणार, कोणताही प्रश्न असू दे मार्गी लावणार. आणि आज दोन नंबर प्रभागमध्ये बघितलं की अनेक बेरोजगार तरुण आहेत ज्यांना काम नाही. आज विकास म्हणजे नुसता घरात लाईट लावलं, रस्त्यावरच्या गटरी केले, रस्ते केले म्हणजे विकास झाला असं नाही. प्रत्येकाच्या हाताला काम मिळालं पाहिजे आणि हाच अजेंडा घेऊन मी या प्रभागात काम करणार आहे. आणि प्रत्येक बेरोजगाराला जोपर्यंत रोजगार देणार नाही तोपर्यंत मी शांत राहणार नाही. कारण एम I D सीच्या माध्यमातून आता अनेक कंपन्या मुश्रीफ साहेब इथं गडहिंग्लजमध्ये आणत आहेत. M I D C fast develop होत आहे, हजारो तरुण तिथं लागणार आहेत. त्या तरुणांना, आमच्या प्रभागातील तरुण असू देत तसंच शहरातील तरुण असू देत, आम्ही मोठ्या प्रमाणात तिथे एम I D सीला त्यांना रोजगार उपलब्ध करून देऊ.
बोलणार ना, बेरोजगार युवकांना रोजगार मिळवून देण्यासाठी आपल्याला मदत करावी असे आव्हान आज लाईव्ह टुडे मराठीच्या माध्यमातून उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर संतोष चिकोडे यांनी केले. Gadhinglaj live today Marathi, Nitin more.